हाय मैत्रिणींनो, आज आहे गुरुवार, त्यामुळे आज होता उपवास. तर काय करायचं, सारखी सारखी खिचडी तर नकोच आहे, म्हणून मग मी काय केलं, रात्री साबुदाणा भिजत घातलेला. बुधवारी रात्री साबुदाणा भिजत घातला आणि तो असा छानपैकी मऊ असा झाला आहे बघा, भिजलाय छान हे बघा. आणि मी तो दुधात भिजत घातलेला, हे बघा इतका मऊ असा झाला आहे बरं का, अगदी दुधामध्ये भिजत घातलेला आणि असं छानपैकी तो आता अगदी मऊ मऊ असा, अगदी थोडंसं दूध जास्तीचं घातलेलं मी आणि छान असं भिजवून रात्रीच भिजवून ठेवलेला. आता म्हटलं ह्याच्या करायचं आपण वडे, कारण सारखी खिचडी तरी नको वाटते. तर हे बघा अशा प्रकारे. आणि हे दीड बटाटे मी शिजवून घेतलेले आहेत, तर ते पण मी ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे. आणि चवीनुसार मीठ ह्याच्यामध्ये मी ॲड करणार आहे. साधारणतः 1 चमचा ते 1.25 चमचा, जास्त मीठ नको आहे आपल्याला घालायचं, काही गरज नाही आहे. आणि अगदी पाव चमचा साखर आणि शेंगदाण्याचा कूट मी तर घालणार आहे एक साधारणतः 5 चमचे होतील इतके मी, म्हणजे छोटी नैवेद्याची एक वाटी होईल इतकंच मी असा हा शेंगदाण्याचा कूट घालणार आहे. आणि ह्या मिरच्या ज्या आहेत, मिरच्या आणि जिरे हे मिक्सरला मी थोडंसं अगदी भरड करून घेणार आहे आणि कोथिंबीर चिरून घालणार आहे. तर आपण प्रथम हे दोन्ही मिक्सरला भरड करू. हे बघा मी इथं लाल मिरची एखादी घेतली, छान दिसती म्हणून मी घेतली एखादी लाल मिरची. तर हे आपण आता मिक्सरला बारीक करूया. अशा प्रकारे आपली ही मिरची आणि जिऱ्याची भरड केलेली आहे, ती पण आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायची आहे. थोडी मिरची जास्तीची घ्यायची, थोडंसं तिखट चरचरीत छान होतं. आणि हे मी मॅशरच्या सहाय्याने हा बटाटा असा छान मॅश करून घेणार आहे ह्याच्यामध्ये. बटाटा आपल्याला ह्याच्यामध्ये तिखट आहे बघा, देशी मिरची आहे ना, त्यामुळे थोडासा ठसका लागला. तर हे मी सगळं असं मॅशरच्या सहाय्याने ह्याच्यामध्ये मॅश करून घेणार. मॅश झालेला आहे पूर्णपणे. तर आता ह्याची एक प्रोसिजर काय करायची आहे, एक सिक्रेटली आपण जे मिक्सरच्या भांड्यात मिरच्या बारीक केल्या होत्या की नाही, मी तसंच ठेवलेलं ते भांडं, ह्यातलं थोडंसं मी अगदी थोडंसं म्हणजे अगदी किंचित एक 3-4 चमचे होतील इतकं मी हे मिक्सरला आता फक्त 1-2 वेळाच फक्त फिरवून घेणार आहे. हे बघा हे आपल्याला असंच हवं आहे. हे खूप असंच आपल्याला हे हवं आहे. 2 ते 3 वेळा आपल्याला असं हे मिक्सरला फिरवायचं आहे छोट्या, आणि हे बॅटर आपल्याला याच्यामध्ये परत ॲड करायचं आहे. ह्यानं काय होतं, आपले जे वडे आहेत की नाही ते एक संघ असे बांधले जातात, तेलामध्ये ते अजिबात विस्कटत नाहीत, कारण आपण याच्यामध्ये घातलेला आहे शेंगदाण्याचा कूट. आणि शेंगदाण्याच्या कुटामुळे काय होतं, अगदी खुसखुशीत होतात आणि जरी खुसखुशीत झाले तरी ते तेलामध्ये असे हे मोकळे होत नाही. त्यामुळे हे आपल्याला ही प्रोसिजर करायची आहे. आता याच्यामध्ये आपल्याला घालायची आहे चिरलेली कोथिंबीर. हे बघा, अशी आपण चिरलेली याच्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे. तुमच्याकडे उपवासाला हिंग चालत असेल तर तुम्ही हिंगाची 1-2 चिमट ह्याच्यात घातली ना तरी चालतं बरं का. मी शक्यतो हिंग उपवासाला खात नाही. कोथिंबीर आणि कढीपत्ता तुम्ही बिनधास्त उपवासाला खाऊ शकता, काहीही अडचण येत नाही. आणि हे आता छान असं आपल्याला ह्याच्यामध्ये आपल्याला मिठाची टेस्ट बघायची आहे, कारण कसं मीठ आपल्याला ह्याच्यामध्ये थोडंसं आपण घातलेलं आहे बरोबर, पण कमी जास्त होऊ शकतं. आता आपल्याला हाताने हे सगळं एकजीव करायचं आहे आणि आपल्याला ह्याचे मग <clears throat> वडे करायचे आहेत. तोपर्यंत आपण तेल ठेवूया गरम करायला. या प्रकारे आपलं हे छान असं झालेलं आहे. आपण तेल पण गरम करायला ठेवलेलं आहे हे सगळं होईपर्यंत. तर आपल्याला हे काय करायचे, आपल्याला हव्या त्या आकाराचे मोठे छोटे असे आपल्याला हे वडे <clears throat> थापून घ्यायचे आहेत. थोडंसं पाण्याचा हात घ्यायचा आहे, म्हणजे ते आपल्या हाताला चिटकत नाहीत. फार पण पातळ नाही करायचे आणि फार जाड पण करायचे नाही आहेत. आज उपवास होता म्हणलं काय करायचं, म्हणून मग कसं होतं घरात एकाचा उपवास असला की एकालाच करून चालत नाही, त्यामुळं भरपूर सगळ्यांनाच करावं लागतं. त्यामुळं मी अशा प्रकारे हे वडे करते आहे, सगळ्यांसाठीच करते आहे. तर म्हटलं चला तुमच्याबरोबर रेसिपी शेअर करूयात. तर हे अशा आपण वडे तयार करून घेऊयात आणि आपण ते तळायला घेऊयात. अशा प्रकारे आपण हे वडे सगळे तेलात सोडायचे आहे. तुम्ही गोल पण करू शकता किंवा असं आपल्याला मेदूवड्यासारखं मध्ये छानपैकी आपल्याला हे बघा, मी आता हा मध्ये काहीही केलं नाही, म्हणजे होल नाही केलेलं, असाच अखंड केलेला आहे. असाही तुम्ही करू शकता. तेल आपलं छान कडकडीत झालेलं आहे गरम. अगदी प्रमाणाच्या बाहेर पण गरम नाही व्हायला पाहिजे, कारण कसं ते आपल्याला आतून पण वडे आपले छान असे खुसखुशीत झाले पाहिजेत ना. हे बघा, मस्त असे वडे आता छान तळून घेऊयात आपण ते.
आता आपण आणखीन एक ह्याच्यामध्ये सोडलेले आहेत आणि असे छानपैकी आपण लगेच ते उलटायचे नाही आहेत, ते आपोआप खालून झाले की नाही आपोआप वरती येतात. वरती आले की मगच आपल्याला ते उलटायचे आहेत. तोपर्यंत आपण ह्याच्यावर तेल असं स्प्रेड करत राहायचं आहे हळूहळू. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे, अगदी मोठी केलेली नाही. आपले हे बघा, अगदी हे बघा तुम्ही हलवले, हे बघा थोडेसे हलवले की लगेच फिरतात, म्हणजे हे आपले फुगून वरती आलेले आहेत, म्हणजे ते खाली चिकटलेले नाही आहेत. तर आपण हे आता हे बघा कसा झाला आहे बघितलं का टम्म, कारण छान फुटतो हा असा ह्याच्यामध्ये. हे बघा कसा झाला आहे बघा टम्म एकदम मस्त असा. तर आता आपण हे दोन्ही साईडनं भाजून घेऊयात. असे आपण सगळे वडे छान असे भाजून घेऊयात. हे बघा कसले फुगलेत बघा, अगदी फ्लफी झालेत हं अक्षरशः. हे बघा अगदी टम्म फुगले. तर सगळे आपण असे छानपैकी तळून घेऊयात. तर हे बघा मैत्रिणींनो, हे असे आपले सगळे वडे छान तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता हे आपण मेदू वड्यासारखे केलेले आहेत. हे बघा इतके बघा तुम्ही बघू शकता इतके छान आतून फ्लफी फ्लफी झालेले आहेत. हे बघा इतके मस्त झालेले आहेत. आणि हे आपण प्लेन केलेले ते पण असे छान झालेले आहेत. हे बघा तुम्ही आवाज बघू शकता इतके सुंदर झालेले आहेत. हे बघा फुगलेत तर किती सुंदर. हे बघा, हे बघा तुम्ही बघू शकता. हे बघा खूप छान आतून अगदी मोकळे मोकळे छान होतात हे. तर तुम्ही अशा प्रकारे करून बघा एकदा, खूप छान लागतात आणि कुरकुरीत पण होतात बरं का हे. हे बघा इतके सुंदर झालेले आहेत आणि आतून तुम्ही इतके छान बघा इतके पोकळ झालेले आहेत ना. बघा आतून पण आपण असे छान असे भाजले गेलेले आहेत. हे बघा किती पोकळ झालेत बघितलं का. हे बघा, हे बघा किती पोकळ झालेत आणि कुरकुरीत होतात मेन म्हणजे हे छान आणि सॉफ्ट पण आणि कुरकुरीत आणि आतून असे पोकळ फ्लफी असे छान होतात. तर ह्याच्यासोबत आपल्याला खायचं आहे दह्याची कोशिंबीर. हे बघा आपल्याला हे घ्यायचं आहे दही. हे घरचं दही आहे, मी 2 दिवसापूर्वी लावलेलं, पण तरीसुद्धा आंबट नाही आहे बरं का. आता परत आपल्याला हे आणखीन लावून ठेवायला हवं. तर याच्यामध्ये घालायची आहे आपल्याला थोडीशी साखर. तुम्हाला आवडत असेल तर जास्त घातली तरी काही हरकत नाही, पण दही गोडच आहे, आंबट नाही आहे, त्यामुळे मी थोडीशी साखर घालणार आहे आणि एक चिमटभर मीठ घालणार आहे. हे बघा अगदी चिमटभर मीठ घालणार आहे आणि याच्यावर घालणार आहे थोडीशी कोथिंबीर. आणि ह्या मिरच्या आहेत की नाही, हे बघा मी अगदी छोट्या छोट्या कापलेल्या आहेत. हिरवी मिरची पण तुम्ही कापून घालू शकता किंवा मिरची पूड पण ह्याच्यावर घालू शकता. मी इथं हिरवी मिरची घातलेली आहे, मला हिरवी मिरची आवडते याच्यामध्ये. आणि हे छान असं मिक्स करून मी दही फ्रीजमध्ये ठेवलेलं, त्यामुळे दही ऑलरेडी थंड आहे. थंड दह्याबरोबर हे खूप छान लागते ही कोशिंबीर. आणि हे आपले वडे. तर माझी ही तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा आणि नक्की करून बघा, खूप छान होतात, खूप मस्त लागतात. आणि तुम्ही बघितले आतून इतके अक्षरशः असे पोकळ होतात, त्यामुळं खूप सुंदर लागतात हे वडे. हे बघा मस्त लागतात.